निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान. घ्या निकाल ऐका, निकाल ऐका. या ठिकाणी माननीय अभिजितआबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण सात गाड्या पळाल्या, त्या दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच मध्ये बाद झाल्या.
हॅलो.
त्या दोन गाड्यांना बक्षीस एकत्र करून त्या दोघांना या ठिकाणी सहा आणि सात नंबर या ठिकाणी दिला जाणार. त्यातली पहिली गाडी या ठिकाणी बाद झाली. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सरपंच रामभाऊ पांढरे शिर्डी, संभाजी गिरे पिंपरे आणि रहमान शेख संभाजीनगर शिर्डी ही गाडी या ठिकाणी सहाव्या क्रमांकासाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच रामभाऊ पांढरे, संभाजी गीते, रहमान शेख संगमनेर यांचा घरचा साज रामाने सुलतान ते आजच्या यामधील सहा नंबरचे मानकरी.
सहा आणि सात कंबाईन बक्षीस. दुसरी गाडी या ठिकाणी बाद झाली. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आणि प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी ही गाडी या ठिकाणी सहाव्या क्रमांकासाठी पात्र ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी पुणे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. तनिष्का तनिष्का सागर गाडगे मुरुमकरांचा खाली व त्याच्या जोडीला पळाला राहुल दादा फडतरे कडपूरकरांचा वजीर ते आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी अतुल सुर्वे मोडनिंब, भारत प्रेमी मोडनिंब या गाडीचा या ठिकाणी पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अतुल नाना सुर्वे मोडनेमकरांचा भारत आणि त्याच्या जोडीला स्वरा बुदावले स्वरा बुदावले खेडकरांचा माणिकराव पळाला ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
आणि या ठिकाणी दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्या दोन गाड्यांनी गाडी पंचांनी सामना निकाल दिला. त्यामध्ये तीन आणि चार दोघांना या ठिकाणी बक्षीस कंबाईन करून दोघांत या ठिकाणी वाटलं जाईल. त्यातल्या या ठिकाणी पहिली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी पैलवान विराज नाना साहेब पिसे पटारवाडी ही गाडी या ठिकाणी आजच्या या मैदानातील विभागून बक्षीस तीन आणि चार चे मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. विराज नानासाहेब पिशे पटारवाडी, विजय कबुले शिरवळ यांचा फोर बाय फोर गजा आणि त्याच्या जोडीला पळाला आनंद तारेकर वैभव शेठ मानगरकरांचा वादळ आजच्या मैदानातील तीन नंबरचे मान तीन आणि चार नंबर मधले मानकरी.
तीन नंबर आणि चार नंबरचे मानकरी. दुसरी गाडी विभागून बक्षीस तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड दादा सरकार विगर पनवेल ही गाडी या ठिकाणी तीन आणि चार बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय मोरे गोडोलीकरां कोडोलीकरांचा बलमा आणि त्याच्या जोडीला दशरथ पाटोळे शिरस्वत वस्तीकरांचा गला ते आजच्या मैदानातील तीन तीन आणि चार नंबरचे समान मानकरी.
तीन आणि चारच्या ठिकाणी बक्षाचे मानकरी. या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची बावीस अकरा यांचा पिस्टन आणि त्याच्या जोडीला पळाला संग्राम उदयसिंह पाटील उगलेवाडीकरांचा तेजाबाई. सुंदर अशी गाडी आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव पैलवान तेजय भैया पाटील धरमपुरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भव्य दिव्य असं मैदान अभिजित आपा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य अशा मैदानातील एक नंबरचे मानकरी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव सुसगावकरांची आन बान शान बकासूर आणि त्याच्या जोडीला पळाला चालू शिजांचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे पिंटू शेठ मोडक वडकीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल ते आजच्या मैदानातील दोन लाख अकरा हजार एकशे अकरा माढा.